मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पोलीस पाटील पदभरती 2025 ला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातील फक्त पश्चिम विदर्भाचा जरी विचार केला तर या विदर्भामध्ये 2000 पेक्षा जास्त जागा रिक्त आहेत आणि 2025 मध्ये या सर्व जागा भरल्या जाणार आहेत. आणि त्याच सोबत अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर 5 ते 6 हजार पेक्षा जास्त जागा रिक्त आहेत आणि 2025 मध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांची पोलीस पाटील पदभरती झालेली बघण्यासाठी भेटणार आहे. तर यामध्ये आपण बघू शकता, यामध्ये फक्त पश्चिम विदर्भाचा जर विचार केला तर एकूण मजूर पदे किती होती मित्रांनो, 5797, त्यातील कार्यरत पदे किती आहेत 3750 आणि रिक्त पदे जे की भरायचे आहेत यावर्षी 2048 एवढी रिक्त पदं आपल्याला बघण्यासाठी भेटलेली आहेत मित्रांनो. तर ह्यासाठी पदभरती असणार आहे मित्रांनो आणि एकत्रित महाराष्ट्रासाठी खूपच मोठी पदभरती झालेली बघण्यासाठी भेटणार आहे पोलीस पाटील या पदासाठी. ऑलरेडी काही जिल्ह्यांना इथं सुरुवात झालेली आहे, काही विभागानुसार इथं पोलीस पाटील या पदाचं टाइम टेबल देखील आलेलं आहे. परीक्षा कधी असणार आहे, जाहिरात कधी येणार आहे, वेगवेगळ्या विभागानुसार वेगवेगळ्या जिल्ह्यांनुसार जाहिराती यायला सुरुवात झालेली आहे. तर ठीक आहे, आता प्रत्येक जिल्ह्यांनुसार आपली जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते याविषयी संपूर्ण माहिती पुढे व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्याविषयी अजून आपण माहिती बघणार आहोत, परंतु त्या अगोदर काही महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. जसे की पोलीस पाटील या पदाची पदभरती कशी होते, त्यासोबत मानधन किती असतं, तर मानधन आपल्याला स्टार्टिंग असणार आहे मित्रांनो आता 15,000. ठीक आहे, हे मानधन तुम्हाला प्रत्येक महिन्याला भेटणार आहे मित्रांनो. 15,000 रुपये पेमेंट झालेले मित्रांनो, पेमेंट देखील चांगलं असणार आहे, गावातल्या गावात तुम्हाला काम करण्याची संधी भेटणार आहे. ठीक आहे, बाकी जर म्हटलं तर तुम्ही बघू शकता, आपण पुढे सविस्तर चर्चा करणार आहोत पोलीस पाटील या पदाविषयी. आता बघा, पोलीस पाटील या पदाला सुरुवात झालेली मित्रांनो. ऑलरेडी जर म्हटलं तर बघा, बुलढाणा या जिल्ह्यातील आपल्याला उपविभागानुसार इथं पोलीस पाटील या पदभरतीला सुरुवात झालेली आहे. त्याच सोबत जर अहमदनगर जिल्ह्याचा जरी विचार केला तर 500 ते 600 जागांसाठी अहमदनगर जिल्ह्यासाठी देखील पोलीस पाटील पदभरती लवकरच येणार आहे. वेगवेगळ्या महाराष्ट्रातील जवळपास सर्व जिल्ह्यांसाठी पोलीस पाटील पदभरती यावर्षी झालेली बघण्यासाठी भेटणार आहे. तर बुलढाणा या जिल्ह्याचं टाइम टेबल ऑलरेडी आलेलं आहे, जे की तुम्हाला मी इथं दाखवून घेतो मित्रांनो. ऑलरेडी जर म्हटलं तर वेगवेगळ्या विभागानुसार इथं पोलीस पाटील पदभरतीची तयारी इथं सुरू आहे मित्रांनो. तर यामध्ये जर विचार केला तर इथं बघा, आरक्षण जे निश्चित होत असतं मित्रांनो त्याची दिनांक दिलेली आहे 15/3/2025 पर्यंत बुलढाणा जिल्ह्याचं इथं आरक्षण निश्चित केलं जाणार आहे मित्रांनो. त्यानंतर जाहिरात प्रसिद्ध होईल 19/3/2025 रोजी. अर्ज करण्यासाठी सुरुवात होणार आहे 22/3/2025 रोजी. अंतिम आपल्याला तारीख असणार आहे 31/3/2025 आणि त्यानंतर आपल्याला जेवढे पण उमेदवारांचे अर्ज आले असतील ते पात्र अपात्र यादी जी आहे 3/4/2025 रोजी इथं जाहीर होईल. त्यानंतर काय हरकत असेल तर तुम्ही आक्षेप नोंदणी करू शकता मित्रांनो. ठीक आहे, तर त्याची तारीख असणार आहे 7/4/2025. त्यानंतर लगेच आपली परीक्षा होत असते मित्रांनो. अंतिम जी पात्र निवड यादी आहे ती पुन्हा इथं जाहीर केली जाईल 9/4/2025 रोजी. त्यानंतर लेखी परीक्षा असणार आहे 22/4/2025 रोजी. अशा प्रकारचं संपूर्ण इथं जे टाइम टेबल आहे ते यायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. आणि ऑलरेडी जर म्हटलं तर मागच्याच महिन्यामध्ये हे अपडेट आलं होतं की 2000 पेक्षा जास्त जागा ज्या रिक्त आहेत पश्चिम विदर्भामध्ये त्या भरल्या जाणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर ही माहिती तुम्ही वाचू शकता, स्क्रीनवरती तुम्हाला दिलेली आहे. बाकीची जेवढी पण महत्त्वाची माहिती ती पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे. वेगवेगळ्या विभागानुसार जिल्ह्यानुसार पोलीस पाटील पदभरतीला सुरुवात झालेली आहे.
तर बघा, आता सर्वप्रथम पोलीस पाटील या पदाची जर तुम्हाला तयारी करायची असेल, कोणत्याही जिल्ह्यातून तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या जिल्ह्याची देखील पोलीस पाटील या पदाची यावर्षी नक्कीच जाहिरात येईल मित्रांनो. जवळपास 80 ते 90% सर्व जिल्ह्यांच्या जाहिराती पोलीस पाटील या पदाच्या यावर्षी येणार आहेत मित्रांनो. त्यामुळे कोणत्याही जिल्ह्यातून तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर लगेच तयारीला सुरुवात करून द्या. आता पोलीस पाटील या पदाचा अभ्यासक्रम काय असतो, सिलेक्शन प्रोसेस काय असते, संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. यामध्ये सर्वप्रथम अभ्यासक्रम काय असतो त्याच्याबद्दल इथं माहिती आपण जाणून घेऊया. ही जुनी एक जाहिरात मी इथं ओपन करून घेतलेली आहे. सर्व जिल्ह्यांची जी जाहिरात आहे किंवा जी प्रक्रिया असते ती सारखीच असते, त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. परीक्षा शुल्क तुम्हाला 700 ते 800 रुपये ठेवलं जातं मित्रांनो. ऑनलाईन अर्ज तुम्हाला भरायचे असतात. त्यानंतर तुमची जी परीक्षा आहे ती ऑफलाईन घेतली जाते मित्रांनो, ठीक आहे. ही देखील गोष्ट लक्षात ठेवा. आणि यामध्ये जर विचार केला तर आपल्याला कशा प्रकारची प्रोसेस असते याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने मी देणार आहे. सर्वप्रथम जर म्हटलं तर आपल्याला पोलीस पाटील या पदभरतीसाठी जर म्हटलं तर लेखी परीक्षा असते 80 गुणांची. लेखी परीक्षा 80 गुणांची होत असते मित्रांनो. आणि तोंडी मुलाखत, ठीक आहे, तोंडी परीक्षा म्हणजेच मुलाखत होत असते 20 गुणांची. टोटल जर म्हटलं तर 100 गुणांवरती तुमचं सिलेक्शन होत असतं. ही गोष्ट आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. आता यामध्ये सर्वात महत्वाची असते लेखी परीक्षा. तर लेखी परीक्षेचं स्वरूप सर्वप्रथम मी तुम्हाला सांगून घेतो. लेखी परीक्षेचं स्वरूप कसं असतं, कोणकोणत्या विषयावरती किती प्रश्न विचारले जातात याच्यावरती तुम्हाला सविस्तर माहिती देऊन घेतो. त्यानंतर पुढे जेवढे पण महत्वाचे मुद्दे आहेत त्याच्यावरती देखील आपण चर्चा करणार आहोत. तर बघा, इथे लेखी परीक्षेविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला इथं उपलब्ध करून दिलेली आहे. कोणकोणत्या विषयावरती प्रश्न विचारले जातात, सामान्य ज्ञान झालं, गणित झालं, पोलीस पाटलाचे अधिकार कर्तव्य झालं, त्यानंतर बुद्धिमत्ता झालं, ठीक आहे, त्यानंतर स्थानिक परिसराची म्हणजेच जिल्ह्याची माहिती झालं, ठीक आहे, चालू घडामोडी झालं, तर या विषयांवरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. परंतु यामध्ये अजून मराठी देखील विचारलं जातं आणि इंग्रजी या विषयावरती देखील कधी कधी प्रश्न विचारले जातात आणि मराठी कंपल्सरी तुम्हाला विचारलं जातं मित्रांनो. प्रत्येक विषयावरती जवळपास जर म्हटलं तर हे 7 ते 8 विषय आहेत मित्रांनो. प्रत्येक विषयावरती 10 ते 15 प्रश्न तुम्हाला विचारले जातात. तर टोटल 80 प्रश्नांची आपली ही परीक्षा होत असते मित्रांनो, ठीक आहे. मागील ज्या आपल्याकडे 25 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका आहेत त्या देखील तुम्हाला आपण उपलब्ध करून देणार आहोत खूपच कमी किमतीमध्ये. याच्याबद्दल देखील माहिती पुढे मी देणार आहे. तर बघा, ही परीक्षा 80 गुणांची होत असते मित्रांनो आणि यामध्ये 45%, ठीक आहे, म्हणजेच 36 गुण तुम्हाला इथं प्राप्त करावेच लागणार आहे. त्यानंतरच तुम्ही मुलाखतीसाठी पात्र होऊ शकतात. आता मुलाखतीसाठी पात्र झाल्यानंतर आपल्याला 1:3 किंवा 1:10 या प्रमाणामध्ये आपल्याला मुलाखतीसाठी बोलवलं जातं मित्रांनो. आणि ज्यांची पण मुलाखत होत असते म्हणजेच मुलाखत 20 गुणांची आणि लेखी परीक्षा 80 गुणांची, ठीक आहे. टोटल जर म्हटलं तर 100 गुण, ठीक आहे. आता या 100 गुणांपैकी ज्या पण विद्यार्थ्यांना जास्त गुण मिळतील त्यांचं सिलेक्शन होत असतं. तर अशा प्रकारची ही सिलेक्शन प्रोसेस असते मित्रांनो. त्यानुसार आपल्याला काही स्टडी मटेरियल देखील आपण उपलब्ध करून देत आहोत मित्रांनो. अतिशय महत्त्वाचं हे स्टडी मटेरियल असणार आहे. याच्याबद्दल थोडक्यात माहिती देऊन घेतो, त्यानंतर लगेच पुढे व्हिडिओ आपण कंटिन्यू करणार आहोत. तर बघा मित्रांनो, पोलीस पाटील पद भरती 2025 च्या हेतूने अतिशय महत्त्वाच्या नोट्स आणि त्याचसोबत मागील क्वेश्चन पेपर आपण उपलब्ध करून देत आहोत मित्रांनो. नोट्स मध्ये जर म्हटलं तर प्रत्येक विषयाच्या या सेपरेट सेपरेट 100 ते 150 पेजेच्या नोट्स असणार आहे. याच्यामध्ये जर म्हटलं तर मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, IMP GK या विषयाचा देखील समावेश असणार आहे. पोलीस पाटलाच्या अधिकार कर्तव्य झालं, अधिनियम झाले, याच्यावरती प्रश्न विचारले जातात.
जिल्ह्याच्या माहितीवरती प्रश्न विचारले जातात. त्याचसोबत तुम्हाला मागील प्रश्न 25 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका आपण उपलब्ध करून देतोय. म्हणजे या 7 ते 8 विषयाच्या नोट्स प्लस तुम्हाला या मागील 25 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका हे सर्व स्टडी मटेरियल PDF स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती उपलब्ध करून दिले जाते मित्रांनो. यांची सर्वांची एकत्रित किंमत ठेवलेली 199 रुपीज. ठीक आहे, जर तुम्हाला तयारी करायची असेल, व्यवस्थित अभ्यास करायचा असेल तर आपल्याला 91 39 64 31 99 या नंबरवरती फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने पेमेंट करायचंय आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर सर्व स्टडी मटेरियल PDF स्वरूपामध्ये तुम्हाला व्हॉट्सअपवरती सेंड केलं जाईल. आणि स्पेशल एक आपण व्हॉट्सअप ग्रुप बनवलेला आहे, जे पण अपडेट असेल, बाकी जे आपले क्लास होत असतात युट्यूबवरती त्यांचे अपडेट असेल किंवा आपली जाहिरात आली, निकाल लागला, ऍडमिट कार्ड आला, सर्व अपडेट व्हॉट्सअप ग्रुपवरती सर्वप्रथम तुम्हाला दिले जातात. तर त्याच्यासाठी आपल्याला व्हॉट्सअप ग्रुपला देखील ऍड केलं जातं मित्रांनो. ठीक आहे, तर आपल्याला हे सर्व मिळवायचं असेल तर आपल्याला काय करायचंय, पेमेंट करायचंय या नंबरवरती 199 रुपयाचा आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर तुम्हाला 15 ते 20 मिनिटांमध्ये हे सर्व स्टडी मटेरियल आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक व्हॉट्सअपवरती तुम्हाला सेंड केली जाईल मित्रांनो. तर अशा प्रकारचे हे सर्व स्टडी मटेरियल मिळवण्यासाठी लवकरात लवकर तुम्ही संपर्क करू शकता, पेमेंट करून डायरेक्टली स्क्रीनशॉट पाठवू शकता. कॉल SMS करत बसू नका, आपला हा नंबर चालूच असतो. काही प्रश्न असेल तर व्हॉट्सअपवरती तुम्ही विचारू शकता. तुम्ही पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर तुम्हाला 10-15 मिनिटात किंवा 20 मिनिटांमध्ये सर्व स्टडी मटेरियल व्हॉट्सअपवरती सेंड केलं जातं मित्रांनो. पोलीस पाटील या पदाची जर म्हटलं तर आपल्याला वेगवेगळ्या ज्या बातम्या त्या बघण्यासाठी भेटलेल्या आहेत मित्रांनो. ऑलरेडी जर म्हटलं तर वेगवेगळ्या विभागांनुसार, वेगवेगळ्या जिल्ह्यांनुसार इथं आपल्याला पोलीस पाटील या पदाची पदभरतीला सुरुवात झालेली बघण्यासाठी भेटलेली आहे, जी की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. लेटेस्ट जर म्हटलं तर आता वेगवेगळ्या जिल्ह्यांची नाशिक, अहमदनगर, पुणे, ठाणे, ठीक आहे, या सर्व जिल्ह्यांची जर म्हटलं तर पोलीस पाटील पदभरती लवकरच होणार आहे. आणि बुलढाणा जिल्ह्याचा जर विचार केला तर विभागानुसार इथं आपल्याला सुरुवात देखील झालेली बघण्यासाठी भेटलेली मित्रांनो, जे की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. बघा, प्रत्येक जिल्ह्यानुसार उपविभागानुसार जाहिराती यायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. बुलढाणा जिल्ह्याचं जर म्हटलं तर उपविभागानुसार इथं जाहिराती येणार आहे मित्रांनो, म्हणजे तालुक्यानुसार या जाहिराती प्रसिद्ध होतील मित्रांनो. तालुका स्तरीयवरती तुमच्या जिल्हा स्तरीयवरती पेपर होतील मित्रांनो. ठीक आहे, तर बुलढाणा उपविभागाची जाहिरात आलेली आहे. बाकीची जर म्हटलं तर जेवढे पण विभाग आहेत त्यांची देखील जाहिराती लगेच येऊन जातील मित्रांनो. ठीक आहे, तर अशा प्रकारे प्रत्येक जिल्ह्यानुसार इथं सुरुवात झालेली आहे पोलीस पाटील या पदाच्या पदभरतीला. ठीक आहे, आता यामध्ये जर म्हटलं तर बाकीचे जे अहिल्यानगर म्हणा, छत्रपती संभाजीनगर म्हणा, पुणे, ठाणे, नाशिक, बाकीचे जेवढे पण महत्वाचे जिल्हे आहेत जिथे पण जागा रिक्त आहेत, जवळपास 2025 मध्ये सर्व जिल्ह्यांची पोलीस पाटील पदभरती झालेली बघण्यासाठी भेटणार आहे. तर आता पोलीस पाटील या पदभरतीविषयी जर म्हटलं तर बघा, हे नोटीस देखील जारी झालेले आहे 4/3/2025 रोजी जागा भरण्यात यावा. यामध्ये जर म्हटलं तर 2011च्या जनगणनेनुसार जिथे जिथे जागा रिक्त असतील किंवा त्याच्यानुसार मागे जी पदभरती झाली होती, आरक्षण कोणाला दिले होतं, त्यानंतर आता पुढे कोणाला आरक्षण द्यायला पाहिजे, याच्याविषयी संपूर्ण जे आराखडा आहे तो एकत्रित करून जाहिराती प्रसिद्ध करण्याचं काम इथं सुरुवात झालेली आहे. आता बघा, संपूर्ण डिटेलमध्ये माहिती तुम्हाला देऊन घेतो. मागील जी जाहिरात आहे ती ओपन करून घेतलेली आहे पोलीस पाटील या पदाविषयी संपूर्ण काय माहिती मी तुम्हाला देऊन घेतो. ठीक आहे, आता पोलीस पाटील पदभरतीची नक्की जाहिरात आल्यानंतर प्रक्रिया कशी असते, अशा प्रकारचं संपूर्ण टाइम टेबल प्रत्येक जिल्ह्याचं येत असतं मित्रांनो. ठीक आहे, जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर परीक्षा ही तुमची ऑफलाईन होत असते.
परीक्षा शुल्क जवळपास तुम्हाला 700 ते 800 रुपये इथं भरावं लागते मित्रांनो. यामध्ये जर पुढे विचार केला तर आता प्रत्येक उपविभागानुसार किंवा आपल्याला विभागानुसार ही जाहिरात येत असते. म्हणजे एक तर जिल्हास्तरीय जाहिरात येते किंवा तालुकास्तरीय. तालुकास्तरीय आलं तर तालुक्याच्या लेवलवरतीच तुमचे पेपर होत असतात आणि जिल्हास्तरीय आले तर जिल्ह्याच्या लेवलवरती तुमचे पेपर होत असतात. आणि यामध्ये जवळपास सर्व जिल्ह्यांचे आता लेटेस्ट जे आपल्याकडे 25 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका याच्यामध्ये जर एकत्रित विचार केला तर काही ठिकाणी इंग्रजी विषयावरती प्रश्न विचारले जातात, काही ठिकाणी इंग्रजी विषयावरती प्रश्न विचारले जात नाही. मात्र बाकीचे जे विषय आहेत, मराठी, आपल्याला गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, IMPGK, त्याच सोबत आपल्याला पोलीस पाटलाचे अधिकार कर्तव्य झालं, जिल्ह्याची माहिती झालं, हे जे विषय आहेत ते कंपल्सरी तुम्हाला विचारले जातात. ठीक आहे, तर अशा प्रकारची प्रक्रिया होत असते मित्रांनो. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर बघा, आता आपल्याला लेखी परीक्षा 80 गुणांची असते, मुलाखत 20 गुणांची असते, 100 गुणावरती तुमचं सिलेक्शन होत असतं. आपल्याला कमीत कमी 45% गुण इथं प्राप्त करावे लागतात, म्हणजे 36 गुण इथं प्राप्त करावे लागतात. आणि 36 गुण प्राप्त झाल्यानंतर ठीक आहे, पुढे त्याच्यापेक्षा जास्त ज्यांना पण म्हणजे मार्क असतील त्यांच्याच मुलाखतीसाठी 1:3 या प्रमाणामध्ये मुलाखतीसाठी त्यांना बोलवलं जातं. जसे की 10 पद रिक्त आहेत तर तिथे 30 विद्यार्थ्यांना मुलाखतीसाठी बोलवलं जाईल, ज्यांना पण लेखी परीक्षेला जास्त गुण मिळतील त्यांना. त्याच्यामुळे लेखी परीक्षा खूपच महत्त्वाची असते तुमच्यासाठी. ठीक आहे, त्यानंतर तोंडी परीक्षा होत असते. पुढे जर म्हटलं तर पुढे बघा, आता आपल्याला काय महत्त्वाची अजून डिटेलमध्ये जेवढी पण महत्त्वाची माहिती असेल ती मी तुम्हाला इथं सांगून घेतो. जे परीक्षा फॉर्म असतात ते तुम्हाला ऑनलाईन भरावे लागतात, परंतु परीक्षा ही मात्र तुमची ऑफलाईन होत असते मित्रांनो, ही गोष्ट लक्षात ठेवा. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा, पुढे जर म्हटलं तर आपल्याला जेवढे पण महत्त्वाची माहिती ती इथं दिलेली आहे. अशा प्रकारची गावानुसार यादी येते, आरक्षण कोणाला भेटलं त्याच्याबद्दल इथं माहिती येते. ठीक आहे, तर अशा प्रकारचं तुमचं प्रत्येक जिल्ह्याची जाहिरात प्रसिद्ध होईल आणि त्यानंतर जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर तुम्ही ऑनलाईन अर्ज भरून परीक्षा देऊ शकता. मानधन देखील चांगलं असणार आहे. पोलीस पाटील या पदासाठी आता 15,000 मानधन झालेले मित्रांनो. याच्यामध्ये तुम्हाला महत्त्वाचे जे विषय दिले आहेत त्याच्यानुसार आपण नोट्स उपलब्ध करून देतोय, त्याची व्यवस्थित तुम्ही तयारी करा. आता याच्यामध्ये जर विचार केला तर बुलढाणा जिल्ह्याला ऑलरेडी सुरुवात झालेली आहे, नगर जिल्ह्याचं ऑलरेडी मागेच टाइम टेबल आलं होतं, परंतु पेसा केसमुळे ते टाइम टेबल थोडं पुढे गेलं. यावर्षी नगर जिल्ह्याला देखील सुरुवात होत आहे, नाशिक जिल्हा, ठाणे जिल्हा, मागे धुळे, ठीक आहे, धुळे म्हणा, बीड म्हणा, या जिल्ह्यांची देखील पोलीस पाटील पदभरती असणार आहे. ठीक आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये यावर्षी पोलीस पाटील पदभरती होत आहे मित्रांनो. त्यानुसार तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर व्यवस्थित तयारीला सुरुवात करा. या व्यतिरिक्त तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि मागील प्रश्नपत्रिका तुम्हाला कुठेच भेटणार नाही, एवढ्या आपण जेवढ्या आपण गोळा केलेल्या आहेत, 25 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका आपण गोळा केलेल्या आहेत आणि कुठंच तुम्हाला या प्रश्नपत्रिका बाकी ठिकाणी भेटणार नाही. ऑनलाईन जर म्हटलं तर तुम्हाला 1-2 प्रश्नपत्रिका भेटतील. पुस्तकामध्ये जर विचार केला तर 1 ते 2 किंवा 3 प्रश्नपत्रिका तुम्हाला भेटू शकतात, परंतु आपल्याकडे 25 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका भेटतील. आणि लेटेस्ट 2024 मध्ये जेवढे पण पेपर झाले ते सर्व पेपर तुम्हाला आपण उपलब्ध करून देतोय अतिशय कमी किमतीमध्ये. ठीक आहे, तर त्याचा देखील तुम्ही लाभ घ्यायला विसरू नका. या व्यतिरिक्त प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिला क्लिक करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.